सौ सारिका माने यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद, शिरोळच्या विकासाबाबत मतदारांच्या मध्ये आशावाद. ताराराणी आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सारिका माने यांच्या प्रचाराला शिरोळमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून त्या निवडून आल्या तर शहराचा व्यापक विकास साधला जाईल अशी भावना मतदारांमध्ये उमटते. सौ माने यांनी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरोळ शहराचा सखोल विचार दौरा पूर्ण केला. सध्या त्या पदयात्रा आणि वैयक्तिक गाठीभेटींना प्राधान्य देत आहेत. केंद्र व राज्यात महायुतीचं सरकार असल्यानं तसेच त्यांचे सासरे महायुती घटक पक्षातील आमदार आणि पती डॉक्टर अरविंद माने भाजपचे ज्येष्ठ नेते पदाधिकारी असल्यानं शिरोळ शहराच्या विकासासाठी भरघोस निधी मिळू शकतो असा विश्वास मतदार व्यक्त करतात. महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीनं विशेष गृहोद्योग व्यवसाय प्रकल्प राबवून महिलांना स्वावलंबी करण्याची तसेच बेरोजगारांकरता सहकाराच्या माध्यमातून रोजगार निर्मितीची योजना राबवण्याबाबत सौ माने प्रचारादरम्यान आश्वस्त करतात. सुरुवातीपासूनच मतदारांशी थेट संपर्क साधत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांच्या प्रचाराला महिलांसह विविध मान्यवर मोठ्या संख्येने सहभागी होतात. त्या नगराध्यक्षपदी निवडून आल्या तर शिरोळचा सर्वांगीण विकास निश्चित साध्य होईल अशी शहरातील मतदारांची ठाम भावना आहे.